Ekshasan News महाराष्ट्र, सर्वसामान्य जनतेचं हक्काचं मराठी न्यूज चॅनेल. पत्रकारिता अभ्यासक्रमाच्या विद्यार्थ्यांचे अजिंक्य संवाद या नमुना वृत्तपत्राचा प्रकाशन समारंभ संपन्न. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या वृत्तपत्र विद्या व जनसंज्ञापन पदविका अभ्यासक्रमाच्या विद्यार्थ्यांनी प्रात्यक्षिक करायचा भाग म्हणून तयार केलेल्या अजिंक्य संवाद या नमुना वृत्तपत्राचा प्रकाशन समारंभ प्राचार्य, मार्गदर्शक, प्रभाटक, समांत्रक व सर्व विद्यार्थ्यांचे उपस्थित अभ्यासक्रमाचे अभ्यास केंद्र लहान बहादूर शास्त्री महाविद्यालय, सातारा येथे करण्यात आला. मार्गदर्शक प्राचार्य डॉक्टर राजेंद्र शेजवळ, प्राचार्य राजेंद्र मोहिते, प्राचार्य अशोक तवर, वैभव सपकाळ, श्री प्रकाश महाडिक यांचे सहकार्य लाभले. सभेला प्रमुख उपस्थिती श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांचे कट्टर समर्थक फिरोज पठाण यांनी अजिंक्य संवाद या नमुना वृत्तपत्राच्या कार्यक्रमात हजेरी लावली व नवीन तरुण पत्रकारांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
वडूज जे क्रांतिकारकांचा तालुका म्हणून त्या ठिकाणी आहे, तिथं हुतात्मा परशुराम शिंदे यांच्या नावाचं एक खूप चांगलं युनिट आहे शैक्षणिक, त्या त्या ठिकाणी ते काम करतात. असे श्री किरण लोखंडे सर हे या ठिकाणी उपस्थित आहे. सन्माननीय सरांच्या हस्ते गेल्या वर्षी प्रथम क्रमांक आल्याबद्दल त्यांचा या ठिकाणी सत्कार होतोय. काही म्हणा, कुठं तरी आपण त्या मोबाईल मध्ये चिंतेमध्ये गुंततो, टाळी पाहिजे अशी वाजत. एकदा जोरदार टाळी वाजवूया आपण. आनंदाच्या लहरी आणि आपलं ब्लड प्रेशर सुद्धा मेंटेन करतं अशी ही महत्वाची टाळी, ती कधीच कुठं संधी सोडायची नाही. धन्यवाद. गेल्या वर्षी आपण प्रथम क्रमांक मिळवला त्याबद्दल लोखंडे सर आपलं आमच्या बॅच दोन हजार चोवीस पंचवीसच्या वतीनं मनापासून अभिनंदन आणि तुमच्या पुढच्या वाटचालीला खूप साऱ्या शुभेच्छा. यानंतर त्याचबरोबर त्या ठिकाणी आपले प्रतिनिधी मधून
मधुसूदन पत्की सर व जयंत लंगडे सर यांचे विद्यार्थ्यांनी आभार मानले. यांच्यामुळे नवीन पत्रकारांना नवीन दिशा व चालना मिळत आहे.
कार्यक्रम खूप छान झालेला आहे. गावांचा खूप असं मनापूर्वी वागलो त्याबद्दल
धन्यवाद सर, तुमच्या या शाबासकीची थाप
हो, त्याच्या अगोदर तो माझ्या आधी आलेला होता.
ते या ठिकाणी आपल्या या अजिंक्य संवादचं प्रकाशन आणि बाळशास्त्री जांभेकर यांची प्रतिमा या ठिकाणी महाविद्यालयाला उपप्राचार्य.
Ekshasan News महाराष्ट्र, सर्वसामान्य जनतेचं हक्काचं मराठी न्यूज चॅनेल.